नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन भारी भारीचे आवाज काढून दाखवतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला आवाज भारी वाटले तरच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर बेकार वाटले तर लाईक काय करू नका, चॅनलला सबस्क्राईब देखील करू नका. मित्रांनो चला, जर भारी वाटले तर नक्की करा आणि बेकार वाटले तर करू नका. चला मित्रांनो, पहिले मी तुम्हाला मोराचा आवाज काढून दाखवतो. मोर तुम्हा सर्वांना माहीत असेल, लहान म्हणजे लहान लेकरापासून ते म्हाताऱ्या माणसापासून मोर माहीत असतो आणि मोर फार लोकांना आवडतो. तर आता मी मोराचा आवाज काढतो आणि बघूयात किती जणांना आवडतो. मित्रांनो, आवाज काढून माझा घसा बसलेला आहे. तर आता मी काढणार आहे कोल्ह्याचा आवाज. कोल्ह्याचा आवाज तुम्हाला म्हणजे कोल्ह्याचा आवाज नाही, तुम्हाला कोल्हा माहीतच असतो. कोल्ह्याचं नाव जर तुम्ही म्हणजे कोल्ह्याचं नाव तर ऐकलंच असेल तुम्ही. तर आता मी काय करणार आहे, कोल्ह्याचा आवाज काढणार आहे. थोडंसं थांबा, माझा घसा बसला. मित्रांनो, सुब्रा देखील करत आहे. बघा मित्रांनो, म्हणजे माझा कोल्ह्याचा आवाज क्लिअर कट आलेला आहे, म्हणजे बरोबर आलेला आहे. तर मित्रांनो, आता मी बघणार आहे की माझ्या शेळ्या नेमकं कोणते कोणते वनस्पत्या खातात. वनस्पत्या म्हणजेच झाडं. हे बघा, हे झाडं नाही तर याला रोपटे म्हणू शकता आणि हे रोपटे देखील नाही तर म्हणून याला वनस्पतीच म्हणालो मी. तर चला, हे आहे रानतंबाखू. याला कोणी खाऊ शकत नाही मानव, मात्र शेळ्या आपल्या खातात आणि हे मानवासाठी नसतो बलकी राहतो शेळ्यांसाठी. चला मित्रांनो, आता मी हे रानतंबाखू देणार आहे माझ्या लाडक्या लाडक्या ढोनाड्या शेळीला. चला तिकडे जातो. मित्रांनो, ढोनाडी बघूनच आलेली आहे पहिलेच आणि बघा तुमच्या डोळ्यासमोर खात आहे रानतंबाखाच्या झाडाला. बघा मित्रांनो, किती मोठं झाड आहे, तिच्या तोंडात देखील मावत नाही. खाऊन टाकलं मित्रांनो तिनं. आणि बारकी ढोणी हट्ट करत आहे, मला देखील दे म्हणत आहे, तर बारक्या ढोणीला देऊन टाकतो. बारकी ढोनाडीने पण खाल्लेला आहे. बघा बघा तुमच्या डोळ्यासमोर बारक्या ढोनाडीने पण खाल्लेला आहे. मोठी ढोनाडी म्हणत आहे मला देखील दे. ही आहे बारकी बांडी. रास्कलने आज गंध लावलेला आहे. रास्कल, रास्क्या, रास्कल. बघा रास्कलने गंध लावलेला आहे, स्मार्ट बॉय दिसत आहे. मित्रांनो, हे आहे दुसऱ्या गवत. तर आता या गवताचं मला नाव देखील माहीत नाही, तरी देखील आता मी ही चारणार आहे ढोनाड्या शेळीला. बघा ढोनाडी शेळी याला देखील खाऊन टाकती. बघा मित्रांनो, डायरेक्ट तुमच्या डोळ्या देखील खालेला आहे या गवताला देखील आणि थोडंसं ठुलेलं आहे, बारकी ढोणी खाऊन टाकते त्याला. बघा ढोनाडीनेच खाऊन टाकलं, बारकी ढोणी फक्त बघत बसली. आणि आता बघा हे कोणतं गवत आहे याचंही नाव मला माहीत नाही, तर याला देखील देऊन बघूयात शेळीला आपल्या.
खाऊन टाकलं मित्रांनो त्याला. मला तर वाटलं या गवताला शेळ्या खाणार नाहीत, मात्र खाऊन टाकलं. आता दुसरं बघूयात. तर चला दुसरं गवत बघतो मित्रांनो. आता बघणार आहे मी कुत्रीचं झाड. कुत्रीचं झाड कशाला म्हणतात ते झाड दाखवतो तुम्हाला लगे. हे बघा मित्रांनो, हे आहे कुत्रीचं झाड आणि याला कुत्रे येत असतात आणि याच झाडाला म्हणतात कुत्रीचं झाड. तर आता याला मी उपटून नेत आहे ढोनाडी करती. नाही, बारकी ढोणी आली मित्रांनो. बघा बारकी ढोणी देखील याला खाऊन टाकती. बघा मित्रांनो, बारक्या ढोणीनी खाल्लेलं आहे कुत्रीचं झाड. हे बघा मित्रांनो, माझ्या हातामध्ये आहे चुच्चाची भाजी आणि या चुच्चाच्या भाजीची भाजी देखील तुम्ही करून खाऊ शकता. मात्र आता मी हे देणार आहे माझ्या लाडक्या ढोनाड्या शेळीला खायला. बघूयात खाती की नाही चुचाची भाजी ढोनाडी शेळी. बघा मित्रांनो, चुचाची भाजी तर डायरेक्ट खाऊन टाकत आहे ढोनाडी शेळी. बघा तिने तुमच्या डोळे देखतच खाऊन टाकली. हे बघा मित्रांनो, हे आहे खैराचं झाड आणि खैराच्या झाडाला आपल्या शेळ्या जास्तीत जास्त खातात, तरी देखील मी परत दाखवणार आहे माझ्या शेळ्यांना खायला. आणि बघा आता माझी ढोनाडी शेळी किती आवडीने खात आहे याचा खैराचा पाला. बघा मित्रांनो, याला काटे देखील असतात तरी देखील शेळ्या काटे असले तरी बी खातात. मी टोक म्हणजे तोडू तोडू आणत आहे आणि ढोनाडीला देत आहे. ढोनाडी आवडीने म्हणजे खूपच आवडीने खात आहे. आता हे एवढा तोडणार आहे मित्रांनो आणि दुसरे झाड दाखवणार आहे कोणत्या कोणत्या खातात. बघा बघा मित्रांनो, किती आवडीने खात आहे ढोनाडी शेळी याचा खैराचा पाला. हे बघा मित्रांनो, हे कोणतं झाड आहे, या झाडाचं मला काही नाव माहित नाही, तर हे झाड देणार आहे मी माझ्या लाडक्या मोरणीला. मोरणीला म्हणजेच बारक्या मोरणीला. थांबा आता बारकी मोरणी बघा किती छानपैकी याला खाऊन टाकते. बघा मित्रांनो, डायरेक्ट खाऊन टाकलेलं आहे आणि याचं नाव देखील मला माहित नव्हतं. चला आता दुसरी दुसरं झाड चारून बघूयात कोणतं झाड खातात आपल्या शेळ्या. मित्रांनो बघा, आता मी डायरेक्ट रानबोंडाला घेतलेला आहे. हे बघा, हे रानबोंड आहे आणि याला बोंड येतात, याच्या बोंडाच्या बियाची चटणी करून खातात, फार टेस्टी चटणी लागते. तर आता बघूयात की या रानबोंडाला माझी शेळी खाती का नाही. तर हे बारक्या ढोनाडीला देण्याचा प्रयत्न करूयात. मात्र बारकी ढोनाडी गेली पळून, तर मोठी ढोनाडीच खाती. बघा तुम्ही, डायरेक्ट खाऊन टाकलं मित्रांनो. याला एकही पान ठेवलं नाही, फक्त एक दांडी ठेवली बारूकशी आणि सपडा साफ करून टाकला, याचा गायब करून टाकला खाऊन. हे बघा मित्रांनो, हे आहे धामणाचं झाड. तर हे देखील माझी ढोनाडी शेळी खाऊन टाकती. बघा तुमच्या देखत धामणाचं झाड खाल्लेलं आहे. धामणाचं झाड तर शेळ्या खातच असतात मला माहित आहे, तरी देखील मी तुम्हाला दाखवलं. मात्र हे झाड खातात की नाही माहित नाही. हे दुसरं झाड आहे मित्रांनो, बघूयात याला खातात का. बघा मित्रांनो, डायरेक्ट खाऊन टाकायली माझी ढोनाडी शेळी, काही खाली काही बीक. आता मी चारणार आहे माझ्या ढोनाड्या शेळीला कुत्रीचं झाड. कुत्रीचं म्हणजेच कुत्रीचं. बघा हे झाड आहे मित्रांनो, याला म्हणतात कुत्रीचं झाड, म्हणजे याला कुत्री म्हणतात, कुत्री.
कुत्रीच्या झाडाला देखील खात आहे मित्रांनो माझी ढोनाडी शेळी. बघा हिला बघ खाऊन टाकलं, सुपडा साफ करून टाकला. आता मित्रांनो मी डायरेक्ट घेतलेला आहे तरोटा. तरोटा म्हणजेच याचं नावच असते तरोटा आणि याला शेळ्या खातात काही काहीच्या, मात्र माझ्या शेळ्या याला खातात का बघूयात. चला मित्रांनो, तरवाटीच्या झाडाला देखील माझी शेळी खाते मित्रांनो. बघा बघा गायब करून टाकलेला आहे याला, तितकं काही खाल्लं नाही मात्र तरी देखील खाल्लेलं तर आहे याला. बघा जास्त काही खाल्लं नाहीये. हेच असते तरवट्याचं झाड आणि जास्तच कडक राहते म्हणजे आंबट राहते. बारकी ढोणी आलेली आहे, बारक्या ढोणीला देऊयात. बारकी ढोणी खाती बुडाकडून, बघा बुडाकडूनच मागती. बुडाकडून असलं की लय बाद खाती मित्रांनो बारकी ढोणी, तिची झलकच अलग आहे. हे बघा मित्रांनो, डायरेक्ट मी आता एक नवीनच गवत आणलेलं आहे माझ्या शेळ्यांना, माझ्या शेळीला चारायला. आणि या गवताचं मला काही नाव माहीत नाही, मात्र हे गवत कुठं राहतंय ते मला माहित आहे मित्रांनो. हे गवत राहतंय जास्तीत जास्त प्रमाणात येळूच्या बदामध्ये. येळूचे बद म्हणजे ज्याच्या येळूच्या काठ्या करतात त्या रानामध्ये राहतंय. मात्र हे इथं कुठून आलं माहीत नाही, मात्र तरी देखील माझ्या म्या शेळीला चारणार आहे. बघून टाक, बघून घ्या मित्रांनो, माझी शेळी काही खात आहे, काही देखील तिच्या समोर राहणार काही देखील खाऊन टाकत आहे. बघा मित्रांनो, ढोनाडी शेळी आहे. आणि आता मी बघणार आहे कलडू, कलडूचं झाड नाही तर तुरियल. बघा मित्रांनो, आता मी तुरियल आणलेला देखील आहे आणि हे तुरियल देणार आहे मी माझ्या लाडक्या मोरण्या शेळीला. बघा मित्रांनो, मोरण्या शेळी खात आहे तुरियल, त्याचनंतर तांबडी शेळी पण खाती. बघा मित्रांनो, तांबड्या शेळीने खाल्लेला आहे, त्याचनंतर ढोनाडी शेळी पण खाती. बघा ढोनाडी शेळीने खाल्लेला आहे. बघा मित्रांनो, आता मी डायरेक्ट कलडू आणलेला आहे. बघा याला कलडू म्हणतात. याची फुलं बघून तरी तुम्ही ओळखला असाल की हे कलडू आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे कलडू वाळला कलडू आहे, त्याच्यामुळे हे असा दिसत आहे. तर आता मी काय करणार आहे, माझ्या मोरण्या शेळीला देणार आहे. ढोनाड्या शेळीनेच खाऊन टाकला मित्रांनो. बघा मोरण्या शेळी शेळीला देण्याच्या अगोदर आणि काड्याच ठेवल्या फक्त माझ्या हातात. आणि बोकडं इथं बो बो करत आहेत येऊन. धन्यवाद मित्रांनो, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो, चला.